जवळजवळ 85 हेक्टर जंगलाने वेढलेला आणि हातेरी नदीच्या पाण्याने सुपीक झालेला आणि संपन्न झालेल्या पणदूर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या गावाची डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या कार्यानुभव कार्यक्रमासाठी निवड केली आहे. याबद्दल पणदूर गावचे सर्वत्र कौतुक होत आहे. या अंतर्गत पाच विद्यार्थिनी जवळजवळ 6 महिने गावात थांबून लोकांचे जीवन आणि शेतकरी शेती कशी करतात, त्यांना येणाऱ्या अडचणी याविषयी अभ्यास करून त्याचा एक रिपोर्ट देणार आहेत. याबाबतचा कार्यक्रम आज दिनांक 3 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाला. यावेळी माननीय सरपंच पल्लवीताई सावंत आणि माजी सरपंच श्री साहिल सर यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव सावंत यांनी या कामी पुढाकार घेऊन या विद्यार्थिनींना सगळ्या प्रकारची मदत दिली आहे. त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या सगळ्या अडचणीमध्ये ते त्यांना मदत करणार आहेत. मोठ्याने, मोठ्याने.
ही मुळदा कॉलेजची मुलं आहेत, ॲग्रिकल्चर कॉलेजची. ही आपली 6 महिने ह्या पणदूर गावामध्ये राहणार आहेत. कृषीविषयक जी काही माहिती आहे ती ही मुलं आपल्याला आपल्याकडनं घेणार आणि आपल्याला त्यांचं जे काही नॉलेज आहे ते आपल्याला सांगणार. अशी मुलं आहेत. यांची थोडक्यात ओळख करून देतो. ओळख प्रत्येकानं आपापली सांगावी.
मी मृणाली रावते.
मृणाली?
मृणाली रवींद्र रावते. हां. गाव पालघर, डहाणू.
अरे वा.
नमस्कार, मी श्वेता यादव, गाव गुडगाव, हरियाणा. नमस्कार, मी सानिका प्रकाश कांबळे, गाव माझं कोल्हापूर आहे.
नमस्कार, मी रोहिणी गायकवाड, माझे गाव नंदुरबार.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया बनसोडे, मी सोलापूरवरून आहे.
तुम्ही आमच्या गावात आलात, तुम्हाला आमचं गाव कसं वाटतं?
खूप छान आहे.
लोक सहकार्य करतायत का? काही अडचण आहे तुम्हाला? आमचे सावंत साहेब, आमचे म्हणजे आमचा लाडका आबू तुम्हाला मदत भरपूर करतोय. तुमचा मूळ उद्देश काय आहे की इकडच्या लोकांची शेतीची जल, जमीन आणि झाडं, त्यातून उत्पन्न होणारे जे शेती आहे, त्या प्रकल्प, त्यांचा अभ्यास करणे हा तुमचा उद्देश आहे.
हो.
मग यातून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये फायदा होणार आहे का?
हो.
आणि तुमच्या ज्ञानाचा आम्हाला सुद्धा फायदा होणार आहे?
हो, नक्की.
हां? तर आम्हाला जर का तुम्हाला सहकार्य लागलं असेल तर आम्हाला सांगा, आमच्या सावंत साहेबांना सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.